मधुर ऑप्टिशियन्स, फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात Sarthak News.
आनंदवली गावातील अतिप्राचीन रामेश्वर महादेव मंदिर परिसरात मनपाचा STP plant. माजी नगरसेविका नयनाताई गांगुर्डे यांचा मनपा प्रशासनाला सवाल. प्रभाग क्रमांक 8मधील आनंदवली अमरधाम शेजारील जागेमध्ये मनपाच्या वतीने STP plant तयार करण्यात येणार आहे. यासाठी काल महापालिकेच्या वतीने तेथे असलेले अतिक्रमण काढण्यात आले. या अतिक्रमणासोबत आजूबाजूचा परिसरही मोकळा करण्यात आला. काही नागरिकांचे घरेही तुटली आहेत. मात्र मनपाचा या ठिकाणी STP plant मंजूर नाही. येथे अतिप्राचीन रामेश्वर महादेव मंदिर आहे.
आहे ती तुम्ही चेक करा. इथं काय 71 नंबरचं लायब्ररी आहे, चिल्ड्रन पार्क आहे, क्रिमेशन ग्राउंड आहे. पूररेषेचा काय संबंध आहे? पूर
नाशिक महापालिका येथे STP plant का बांधत आहे, असा सवाल माजी नगरसेविका नयनाताई गांगुर्डे यांनी उपस्थित केला आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते भरत गांगुर्डे, कैलास जाधव, विलास आहेर यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते.
काल आनंदवली गावामध्ये खाली स्मशानभूमीच्या जवळ STP प्लांटच्या नावाखाली अतिक्रमणाची मोठी मोहीम राबवण्यात आली. त्यामध्ये जोशी समाजाचं एक समाज मंदिर होतं, ते पूर्ण तोडण्यात आलं आहे आणि असं सांगण्यात आलं आहे का STP plant तिथे आपण बनवणार आहोत. मला इथं प्रशासनाला सगळ्यांना विचारावं असं वाटतं आहे का हा जो काही आहे हा आनंदवलीचा डेव्हलपमेंट प्लॅन आहे टाउन प्लॅनिंगचा. यामध्ये STP प्लॅनसाठी रिझर्वेशनच्या जागा असतात. ह्या डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये जर तुम्ही बघितलं तर कुठेही STP प्लॅनसाठी जागा आरक्षित केलेली नाही आहे. तसेच ही त्यांची आपली हीच नगरपालिकेच्या याच्यामध्ये काय काय आनंदवली गावासाठी आरक्षित आहे, त्याच्यामध्ये आमच्यासाठी प्लेग्राऊंड आहे, आमच्यासाठी अमरधाम आहे, इलेक्ट्रिकल सबस्टेशन आहे, पोस्ट ऑफिस आहे. ह्या कुठल्याही गोष्टी न करता फक्त आणि फक्त STP प्लॅन्टसाठी जागा आरक्षित आहे ह्या नावाखाली जे समाज मंदिर बांधलं गेलेलं होतं आणि ज्याच्यामध्ये आम्हाला भविष्यामध्ये दशक्रिया विधी शेड उभा राहायचा होता, त्याची फाईल देखील आज तुम्ही गेल्या तर बांधकाम विभाग आणि आपलं टाउन प्लॅनिंग विभाग याला ती फिरत होती आणि त्या फाईलला फक्त या लोकांनी मंजुरी का नाही दिली का आपल्याला गोदावरी नदी समोर आहे आणि तिथं पूररेषेच्या याच्यामध्ये ती बाधित होईल म्हणून तिथे त्यांनी आमची ही जवळजवळ 80 लाखाची फाईल बाजूला ठेवली. जर असं पूररेषेचं जर आम्हाला तिथं तुम्ही नॉर्म्स लावलेत तर ह्या STP प्लांटला ती बाधित होण्याची जी घटना आहे ती होणार नाही का? आणि STP plant बांधण्याचा इथंच अट्टहास का केला जातोय? आम्हाला माहिती आहे सिंहस्थ कुंभमेळ्याच्या धर्तीवर आपण गोदावरी स्वच्छ सुंदर ठेवली पाहिजे, पण आज जर तुम्ही बघितलं गोदावरी तरी हे आमचं रामेश्वर महादेव मंदिर आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही जी आनंदोली गावाची ओळख आहे, जो आमचा धार्मिक वारसा आहे, याला कुठेतरी गालबोट लावायचं आहे का? तुम्ही सगळ्या शहराचं पूर्ण सातपूरचं तिथं मलनिसारणाचं पाणी तिथं तुम्ही जमा करणार देवस्थानाच्या जवळ.
कशासाठी हा अट्टहास केला जातोय? आमच्या नागरिकांना त्याचं आरोग्य धोक्यात टाकलं जातंय. अगदी दूषित पाणी तिथं जमा होणार आहे, तिथं लहान मुलं बाळं खेळतात. आम्हाला ज्या भविष्यामध्ये ज्या गोष्टी दशक्रिया विधीची अपेक्षा होती ती महानगरपालिकेने फेटाळून लावली. हे कुठल्या गोष्टींसाठी केलं जात आहे? याच्यावर कोणाचे वरद हस्त आहे? जी आनंदवलीची जुनी ओळख होती, जी गडी आनंदवलीची आनंदीबाईची गडी होती, ती सुद्धा तुम्ही आज जर बघाल तर फक्त बांधकाम व्यावसायिकांना कुठेतरी मुनाफा व्हावा या नावाखाली ती गडीसुद्धा आज तिथं नामशेष करण्यात आलेली आहे. हा घाट कशासाठी घातला जातोय? प्रशासन एकीकडे म्हणतं की आमच्या आर्थिक याच्यामध्ये चणचण आहे, परंतु हा जो काही आपला अतिक्रमणाचा खर्च होतो हा सर्वसामान्यांच्या करातून खर्च होतो. जर इथं खरं आरक्षित जागा होती तर मग हे समाज मंदिर पहिले बांधलं का तुम्ही? या बांधकामाचा खर्च पहिले महानगरपालिकेने केला, पुन्हा तोडण्याचा खर्च तुम्ही केला. हा खर्च कोणाच्या खिशातून येतोय? हा आमच्या गोरगरीब जनतेच्या सामान्यांच्या कराच्या खर्चातून येतो आहे. आज यांच्याकडे 50,000 रुपये नव्हते आमचं शौचालय दुरुस्तीला, त्याच्यासाठी तुम्ही 50,000 रुपयाची फाईल माझी बाजूला ठेवली आणि आज एवढा लाखो रुपयांचा खर्च तुम्ही उधळलेला आहे फक्त आणि फक्त स्वतःचा एक कुठेतरी स्वार्थ साधण्यासाठी. तुम्ही जे म्हणता आहे की गोदावरी स्वच्छ सुंदर ठेवली पाहिजे, माझ्या मागे बघा, त्या गोदावरीवर पूर्ण पानवेली जमा झालेली आहे. रोबोट मशीन नाही आहे यांच्याकडे, पानवेली काढण्याची यंत्रणा नाही आहे. जर ह्या सगळ्या गोष्टींना दुर्लक्ष करतायत आणि कुठल्या नावाचा विकास करताय याचा आमचा पूर्ण जनतेचा सगळ्यांचा विरोध आहे. आणि जर प्रशासनाने ही मुजोरी चालू ठेवली तर आम्ही शिवसैनिक सर्व एकत्र येणार, आमच्या जनतेला बरोबर घेणार, आम्ही मोठ्या स्वरूपाचं आंदोलन इथं उभं करणार आहोत. हे आम्हाला इथं नको आहे, ही आमची गावची ओळख नाही आहे. आमचं गाव हे स्वच्छ सुंदर राहिलं पाहिजे ही अशी आमची अपेक्षा आहे. त्यामुळे हा जो काही डोळे झाक बंद करून कारभार चालवलेला आहे प्रशासनाने हा थांबवला पाहिजे. आम्ही इलेक्शनमध्ये बिझी होतो, आम्हाला तिथे व्यस्त ठेवून आमच्या पाठीमागे कुठल्याही सभागृहामध्ये चर्चा झालेली नाही आहे, नागरिकांना कुठल्याही प्रकारच्या नोटीसी प्राप्त झालेल्या नाही आहे. सरळ सरळ हा स्वतःचा मनमानी कारभार प्रशासनाने इथं थांबवला पाहिजे, अन्यथा याचे परिणाम फार गंभीर स्वरूपात होतील असं मला इथं सर्वांना आव्हान करायचं आहे.
सिंहस्थ कुंभमेळ्याच्या विकास कामाच्या नावाखाली अतिक्रमण मोहीम करण्यात आली. त्यामध्ये आमचा जोशी समाजाच्या समाज मंदिराचं या ठिकाणी त्यांनी तोडून टाकलेलं आहे व त्यामध्ये आमच्या नागरिकांचं देखील घरांचं फार मोठं नुकसान केलेलं आहे. ही कारवाई जवळपास रात्रीचे 3:30-4 वाजेपर्यंत चालू होती. असंच जर प्रशासनाला जर आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना जर आमच्या नागरिकांना असा त्रास द्यायचा असेल तर ही बाब अतिशय चुकीची आहे. अशा कुठल्याही प्रकारच्या आमच्या नागरिकांना नोटिसा दिल्या नाही व सांगण्यात आलं नाही का या ठिकाणी अतिक्रमण होणार आहे, हे तोडण्यात येणार आहे. आणि ESTP plant किंवा ते पाणी, घाण पाणी इथंच का? कारण ऑलरेडी इथं आमच्या इथे महादेव मंदिर आहे आणि ऐतिहासिक पेशवेकालीन महादेव मंदिर आहे ते. आणि त्या मंदिराजवळ जर आपण असं घाणेरड्या पाण्याचं जर मलनिस्तरीकरण करण्याचा प्रकल्प या ठिकाणी आणणार असेल तर तो अतिशय यापुढे घातक आहे. आणि शेवटी किती काही केलं तर आम्ही शिवसैनिक आहोत आणि जर समजा प्रशासनाने त्या गोष्टी जर त्यांनी आमच्यावरती लादण्याचा प्रयत्न केला तर आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी मोठं एक आंदोलन उभं करू व ह्या प्रकल्पाला आमच्या नागरिकांच्या वतीने व आमच्या शिवसेनेच्या वतीने आम्ही या प्रकल्पाचा विरोध करत आहोत असे मी जाहीर करतो.
आम्ही त्यांना एवढं बोललो की आम्हाला फक्त सामान वगैरे बाहेर काढू द्या. ते ऐकायला तयार नाही. ते म्हणे नाही, आमची गाडी आलेली आहे. त्यांना म्हणलं आम्ही नगरसेवकला बोलतो. काही गरज नाही म्हणे नगरसेवकला बोलायची, आमचे सगळे बोलणं वगैरे झालेले आहे, आम्हाला सगळं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे, तुम्हाला बाहेर निघावंच लागणार आहे. आणि आम्ही लगेच गाडी चालू केली त्यांनी. तोपर्यंत संतोष भाऊला मी निरोप देते तर संतोष भाऊ येऊपर्यंत त्यांनी थांबले नाही, लगेच ते चालू करून दिलं मशीन. आम्ही कोणालाच घाबरणार नाही म्हणे आता.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.